तर ओबीसीचं शिष्टमंडळ हे मुख्यमंत्र्यांना भेटणार आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासोबत सविस्तर चर्चा केली जाणार आहे. लक्ष्मण हाके यांच्या उपोषणाचा आजचा 6वा दिवस आहे आणि यासाठी जालन्यामधील वडीगोद्री या ठिकाणी ते उपोषण करत आहेत. त्यांच्यासोबत नवनाथ वाघमारे हे देखील उपोषण करतायत. सरकारकडून काल एक शिष्टमंडळ त्यांच्या भेटीला गेलं होतं, मात्र ते आपल्या उपोषणावर ठाम आहेत. ओबीसीच्या आरक्षणाला धक्का न लागता मराठा समाजाला आरक्षण देण्याचं लेखी आश्वासन त्यांना हवंय आणि यासाठी ओबीसीचं एक शिष्टमंडळ मुख्यमंत्र्यांना भेटणार आहे. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी विजय चिडे आपल्याशी जोडले गेलेले आहेत. विजय, आपण पाहिलं काल सरकारचं एक शिष्टमंडळ लक्ष्मण हाके यांना भेटून गेलं आहे, त्यानंतर मात्र सुद्धा ते आपल्या उपोषणावर ठाम आहेत आणि आज असं कळतंय ओबीसीचं एक शिष्टमंडळ मुख्यमंत्र्यांना भेटू इच्छितं, या संदर्भात काय माहिती आहे?
नक्कीच जर बघितलं तर काल सरकारचं शिष्टमंडळ जे आहे ते लक्ष्मण हाके आणि नवनाथ वाघमारे या दोघांची भेट जी आहे ती सरकारच्या शिष्टमंडळाने घेतली होती. त्यानंतर त्यांना उपोषण सोडण्याची देखील विनंती जी आहे ती सरकारच्या शिष्टमंडळाने केली होती. पाणी पिण्याची विनंती त्यांना केली होती आणि हे उपोषण सोडून तुम्ही शिष्टमंडळासह मुंबईत मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री यांची भेट घ्या असं देखील त्यांनी त्यावेळेस म्हटलं होतं.
जी
मात्र यावेळी जर बघितलं दोन्ही आंदोलकांचे जे आहे उपोषणकर्त्यांनी जे आहे ते याला विरोध दर्शवला होता आणि त्याचं उपोषणावरती ते ठाम असल्याचे पाहायला मिळाले.
जी
आज सरकारने जे आहे ते आता ओबीसीला कसा धक्का लागणार नाही याचं लेखी पत्र आम्हाला द्यावे, मुख्यमंत्री असेल राज्यपाल असेल यांनी लेखी निवेदनात आम्हाला हे द्यावे, त्यानंतर आम्ही उपोषण सोडू असा निर्धार जो आहे तो त्या दोन्ही उपोषणकर्त्यांनी केला आहे. मात्र यावेळी जर बघितलं तर सरकारच्या शिष्टमंडळाने विनंती केली की आम्हाला तुमचं शिष्टमंडळ मुख्यमंत्र्यांच्या भेटीला पाठवा, मात्र यासाठी देखील त्यांनी नाकार केल्याचं माहिती मिळत आहे.
जी
त्यामुळे आता जर बघितलं तर हाके आणि वाघमारे यांचं शिष्टमंडळ जे आहे ते मुख्यमंत्र्यांची भेट घेणार नसल्याची माहिती जी आहे ती समोर आलेली आहे.
जी
आणि त्यामुळे जर बघितलं आता ते शिष्टमंडळ नेमकी का भेट घेणार नाही या बोलण्यासाठी माझ्यासोबत त्यांचे काही सहकारी आहेत. काय सांगाल, कशामुळे नेमकी सरकार शिष्टमंडळ भेट घेणार नाही तुमचं मंडळ?
मुळात विषय काय की काल सरकारचं शिष्टमंडळ आलेलं आहे. सरकारचं शिष्टमंडळ आल्याच्या नंतर त्यांनी जी शिष्टाई केली, कारण आमचे जे दोन्ही उपोषणकर्ते आहेत नवनाथ वाघमारे असतील आणि लक्ष्मण हाके सर असतील, या दोघांच्याही मागण्या ह्या आहेत की आम्हाला लेखी स्वरूपामध्ये ओबीसी आरक्षणाला धक्का लागू नये ही मागणी आहे. पण शिष्टमंडळ आल्याच्या नंतर एकाच दिवसात निर्णय होत नसतो आणि उपोषणकर्त्यांच्या माध्यमातून नवनाथ आबा असतील आणि हाके सर असतील, शिष्टमंडळ पाठवायचं आहे हे मान्य आहे, पण एकाच दिवसात ते शिष्टमंडळ पाठवून परत ते शेवटी ओबीसी हा तहामध्ये हरू नये यासाठी सगळ्यांचा समन्वय होऊन ते विचारात घेऊन आणि तज्ज्ञ लोकांचं शिष्टमंडळ त्या ठिकाणी पाठवण्यात येईल. ते काल गेलेलं नाही, आज जाऊ शकते किंवा उद्या जाऊ शकते. कारण शेवटी काय असतं की जे उपोषण आहे, जे ओबीसीच्या न्याय हक्कांसाठी आहे, त्या न्याय हक्कांची बाजू तिथं शिष्टमंडळ पाठवत असताना त्यामध्ये जे ओबीसीचे अभ्यासक असतील, वकील असतील, तज्ज्ञ असतील, काही माजी न्यायाधीश असतील, या सगळ्या लोकांचं शिष्टमंडळ त्या ठिकाणी जाईल.
नक्की ज्यावेळी जर बघितलं तर सरकारचं सिस्टम या ठिकाणी जर बघितलं हाके आणि नवनाथ वाघमारे यांचं शिष्टमंडळ त्या ठिकाणी पाठवायचं तर ते शिष्टमंडळ सुशिक्षित असावं, त्या अभ्यासू असावं, यासाठी जर बघितलं तर सध्या आता त्यावरती त्यांचं काम चालू आहे.
जी
आणि यावरती जर बघितलं तर हाके आणि वाघमारे यांचं शिष्टमंडळ जे आहे ते मुख्यमंत्र्यांची केव्हाही भेट घेऊ शकते. मात्र तुर्तास जे शिष्टमंडळ आहे ते आता मुख्यमंत्र्यांच्या भेटीसाठी थांबलेलं आहे.
अगदीच. जी जी मात्र काल धनंजय मुंडे, पंकजा मुंडे या ओबीसी नेत्यांनी देखील त्यांची भेट घेतलेली होती. पंकजा मुंडे आणि त्यांच्यामध्ये काय चर्चा झाली याची काही माहिती आहे का?
नक्की जर बघितलं तर काल सायंकाळच्या वेळी पंकजा मुंडे आणि धनंजय मुंडे दोघे भावंडांनी जे आहे ते या ठिकाणी येऊन नवनाथ हाके आणि वाघमारे जे आहे यांची भेट घेतल्याची पाहायला मिळाली. त्या ठिकाणी त्यांची चर्चा देखील केली, तब्येतीची काळजी घ्या असं आवाहन देखील त्या ठिकाणी त्यांनी केलं होतं. पाणी पिण्याचं आवाहन त्यांनी नवनाथ हाके आणि यांना केलं होतं. मात्र यावेळी जर बघितलं तर पंकजा मुंडे आणि दोन्ही उपोषणकर्ते यांची चर्चा देखील झाल्याची पाहायला मिळाली.
जी
त्यानंतर आम्ही ही सकारात्मक भूमिका जी आहे ती सरकार मांडू, सरकारने यावरती योग्य ते न्याय करायला हवा. त्याच पद्धतीने जर पाहायला गेलं तर पंकजा मुंडे यांनी काल सकाळी ट्विट देखील केलं होतं, सगळ्या आंदोलकांना सारखी वागणूक द्यायला हवी, सरकार हे मायबाप असतं, त्यामुळे सगळे आंदोलक जे आहे ते सारखेच असावे, त्यामुळे आता या आंदोलनाकडे जे आहे ते सरकारने मायबापाची भूमिका निभावी असं ट्विट देखील पंकजा मुंडे यांनी केलं होतं.
जी
काल सायंकाळी या ठिकाणी येऊन त्यांनी भेट देखील घेतलेली आहे आणि सरकारकडे जे योग्य ते मागणी देखील करणार असल्याचं पंकजा मुंडे यांनी बोललेलं आहे.
जी जी अगदीच विजय, या संदर्भात तुमच्याकडून माहिती घेतच राहू.
मात्र सध्या परिस्थितीला जर बघितलं.
तुर्तास धन्यवाद.